आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जीवन प्रमाणपत्र सादर करताना एक गोष्ट लक्षात ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. जर हे विसरला तर पेन्शन बंद होईल. 9 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes मार्फत आपल्याला लेटेस्ट पाहायला मिळतील. परंतु आपल्याला लगेच सबस्क्राईब आणि बेल ऑल करावे लागेल. पेन्शनरांसाठी पेन्शन पेमेंट PPO क्रमांक खूप महत्त्वाचा असतो. नोव्हेंबर महिन्यात पेन्शनधारक त्यांचे जीवन प्रमाणपत्र किंवा जीवन प्रमाणपत्र सादर करतात, ज्यामध्ये निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या PPO क्रमांकाची माहिती देणे आवश्यक असते. जर तुम्ही PPO number दिला नाही किंवा चुकीने दिला तर तुमची पेन्शन बंद होऊ शकते. पेन्शन पेमेंट ऑर्डर PPO क्रमांक हा एक अनन्य 12 अंकी क्रमांक आहे, जो पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन मिळवण्यात मदत करतो. यामध्ये पहिला 5 अंक PPO जारी करणाऱ्या प्राधिकरणाच्या कोड नंबरसाठी आहे. सहावा आणि सातवा अंक PPO क्रमांक जारी करण्याचे वर्ष दर्शवतात. आठवी, नववी, दहावी आणि 11वी संख्या PPOची अनुक्रमिक संख्या दर्शवतात. शेवटी 12वा किंवा शेवटचा एक अंक डिजिटल चेक अंक दर्शवतो. PPO क्रमांक हा मुळात central pension accounting office CPAOला केलेल्या कोणत्याही संप्रेषणासाठी संदर्भ क्रमांक असतो. कोणत्याही वेळी पेन्शनधारक आपला PPO क्रमांक विसरला किंवा PPO शोधायचा असेल तर तो हे काम सहज करू शकतो. PPO क्रमांकाचे महत्त्व. सध्या केंद्र सरकारचे सुमारे 69.76 लाख पेन्शनधारक आहेत. जीवन प्रमाणपत्र सादर करताना निवृत्तीवेतनधारकांना आधार क्रमांक, नाव, मोबाईल क्रमांक आणि PPO क्रमांक, पेन्शन खाते क्रमांक, बँक तपशील, पेन्शन मंजूर प्राधिकरणाचे नाव यासारखी स्वयंघोषित पेन्शन संबंधित माहिती द्यावी लागेल. तुमच्याकडे 12 अंकी PPOX क्रमांक, pension payment order, life certificate update नसल्यास तुम्ही जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार नाही. प्रत्येक पेन्शनधारकाला PPO क्रमांक दिला जातो. PPO क्रमांक निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या पेन्शनचा मागोवा ठेवण्यास सक्षम करतो आणि ते प्राप्त झाल्यावर अधिसूचित होण्यास देखील मदत करतो. पेन्शनधारकांनी EPOच्या सदस्य सेवा पोर्टलद्वारे अर्ज केल्यानंतर लगेच PPO क्रमांक मिळू शकतो. पेन्शनधारकांना CPAO website www.cpao.nic.in यावर स्वतःची नोंदणी केल्यानंतर लॉग इन आणि पासवर्ड वापरून CPAOद्वारे जारी केलेल्या PPOची प्रत डाउनलोड करण्याची सुविधा प्रदान करण्यात आली आहे. पेन्शनधारक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPFशी जोडलेला आहे. त्यांचा बँक खाते क्रमांक वापरून किंवा त्याचा PPO क्रमांक वापरून हे शोधू शकता. स्टेप अशा प्रकारची. क्रमांक 1 आहे स्टेप findiaindia.government.in log in करा. स्टेप 2, ऑनलाईन सेवा अंतर्गत पेन्शनर्स पोर्टलवर क्लिक करा. नंबर 3, तुम्हाला पेन्शन पोर्टलवर स्वागत आहे वर पुनर्निर्देशित केले जाईल. पेजच्या उजव्या बाजूला असलेला तुमचा PPO number जाणून घ्या वर क्लिक करा. स्टेप 4, तुमचा बँक खाते क्रमांक किंवा PF क्रमांक प्रविष्ट करा. माहिती प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा PPO क्रमांक तसेच तुमचा सदस्य ID आणि पेन्शन प्रकार प्राप्त होईल. स्टेप 5, डाउनलोड करा आणि क्लिक करा. अजूनही चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब केल्यास लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन करा. असेच लेटेस्ट अपडेट चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील.